काही दिवसांपासून हेलिकॉप्टरचा जो ॲक्सिडेंट अपघात होत आहे तो वाढलेला आहे. आज Sushma Andhare यांचा हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे.
नाही बघा, शेवटी कोणाच्याही आयुष्यापर्यंत असा कोणालाही अशा पद्धतीचा त्रास होऊ नये अशीच इच्छा मी व्यक्त करतो. म्हणून अशा पद्धतीचा प्रवास करण्याच्या अगोदर काळजी घ्यावी. कुठल्याही म्हणजे हेलिकॉप्टर उडण्याच्या अगोदर सगळ्या बाबतीची सेफ्टी प्रिकॉशन घ्यावी आणि त्या सुखरूप असल्या पाहिजे अशी इच्छा मी माझ्या रामेश्वरकडे व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद. काही दिवसांपासून हेलिकॉप्टरचा जो ॲक्सिडेंट अपघात होत आहे तो वाढलेला आहे. आज Sushma Andhare यांचा हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे.
नाही बघा, शेवटी कोणाच्याही आयुष्यापर्यंत असा कोणालाही अशा पद्धतीचा त्रास होऊ नये अशीच इच्छा मी व्यक्त करतो. म्हणून अशा पद्धतीचा प्रवास करण्याच्या अगोदर काळजी घ्यावी. कुठल्याही म्हणजे हेलिकॉप्टर उडण्याच्या अगोदर सगळ्या बाबतीची सेफ्टी प्रिकॉशन घ्यावी आणि त्या सुखरूप असल्या पाहिजे अशी इच्छा मी माझ्या रामेश्वरकडे व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.